कप केक कसा बनवायचा, फक्त दोन साहित्य वापरूनच हा cake बनवायचा आहे, जास्त कोणते साहित्य वापरायचे नाही. आजची recipe अतिशय सिंपल आणि साधी आहे. आज मी छोट्या मुलांसाठी ओरिओ बिस्किटचा cake करून दाखवणार आहे. बिलकुल जास्त वेळ काही लागत नाही याला, फास्ट आहे आणि जास्त साहित्यसुद्धा आपल्याला टाकायचे नाही. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. इथे मी ओरिओ बिस्किट वापरले आहे, परंतु हे क्रीम बिस्किट आहे, तुम्ही साधेसुद्धा वापरू शकता. आणि तीन पाकिटं घ्यायचे आपल्याला. आता मी ते तीन पाकिटचा उपयोग करणार आहे. आणि ह्या केकला जास्त काही वेळही लागत नाही आणि जास्त साहित्यसुद्धा टाकायचे नाही. कमी साहित्य टाकूनच हा cake अतिशय बढिया होतो. मिक्सरचे पॉट घ्यायचं, आता मध्यम मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बिस्किटचे तुकडे करून टाकायचे आहे. सगळं बिस्किटचे तसेच तुकडे करायचे आणि आपल्याला बारीक करायचं आहे, मिक्सरवर फिरून घ्यायचं आहे चांगलं. दोन किंवा पाच मिनिटामध्ये बारीक होऊन जातात. आणि हा cake कसा मुलांनासुद्धा आवडतो, तुम्ही मधल्या वेळेस केव्हाही करून देऊ शकता. असं नाही की वाढदिवस असला म्हणजेच cake करायचा, केव्हाही करा आणि केव्हाही खा. असा झटकीपट होणारा हा cake आहे. आता सगळं बारीक झालेलं आहे. बिस्किट बारीक झाल्यानंतर काय करायचं, एक बाऊल घ्यायचं आणि त्या बाऊलमध्ये आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध मात्र थोडं थोडं टाकायचं, एकदम दूध टाकायचं नाही, कारण एकदम जर दूध टाकेल ना तर काय होईल, पातळ होऊन जाईल आपल्याला आणि अंदाज कळणार नाही. म्हणून थोडं दूध टाकायचं, घट्ट होत आला की परत दूध टाकायचं आपल्याला. आता याच्यामध्ये फक्त बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे, ते फक्त पाव चम्मचच घेतलेला आहे मी. इथे बेकिंग सोडा वापर केला नाही आहे. आणि सगळं मिश्रण आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता बॅटर बघा आपलं असं झालेलं आहे, याच्यापेक्षा जास्त पातळ आपल्याला बॅटर करायचं नाही. आता कप जे असतात ना आपले यूज अँड थ्रोवाले, त्याला फक्त तेल लावून घेतलेलं आहे आणि एका वाटीलासुद्धा मी तसंच तेल लावून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये करून दाखवणार आहे आणि दोन कपामध्ये. मिश्रण काही आपलं जास्त आहे नाही. आता काय करायचं, एका साईडला आपल्याला कुकर गरम करायला ठेवायचं आहे दहा मिनटं आधी. टेकरी आपल्याला आधीच करायची आहे आणि मी ती केली आहे. आता मिश्रण आपल्याला अर्धच टाकायचं आहे. कप मोठे आहे, मला लहान लहानच असे क करायचे आहे cake, म्हणून मी थोडं मिश्रण टाकलेलं आहे आणि वाटीमध्ये आता तीन असे cake होणार आहे. वरून आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता किंवा नसेल तरी चालेल.
तसा नुसता चांगला लागतो. आणि नंतर कुकरमध्ये ठेवायचं. शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि रिंगसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. दोन्ही काढून घ्यायचं आणि नंतर मंद आचेवर आपल्याला तीस मिनिट हा cake चांगला होऊ द्यायचा आहे. आणि मधात तुम्ही चेक करू शकता झाला की नाही झाला म्हणून. बघा आपला cake अतिशय सुंदर आणि छान झालेला आहे. आता गरम खायचा नाही, थंड करायचा. थंड झाल्यावरच आपल्याला खायचा आहे. थंड करायला ठेवायचं किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा थंड करायला ठेवू शकता. बघा किती सुंदर छान फुललेला आहे आणि निघतो सुद्धा लवकरच. मी वाटीतला कडून दाखवत आहे. वाटीतला बघा किती सुंदर निघाला आहे, कारण मिश्रण कमी होतं म्हणून तो थोडा चापट झाला. आणि हे कप काय करायचे आपल्याला कापून घ्यायचे आहे. आणि बघा हा किती वरून किती सुंदर झालेला आहे आणि फुटलेला आहे. आतमधून सुद्धा छान असा पोकळ आणि सुंदर झालेला आहे. असा cake लहान मुलांना तुम्ही करून देऊ शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.